तर नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्र सर्व्हिसेसमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपल्याला एक नवीन स्प्रेयरच्या बारेमध्ये सांगणार आहे, नेपच्यून सोलर पंप. तुम्ही बघू शकता, प्रेशर पण बघू शकता. तुम्ही बघू शकतो मित्रांनो, ह्या अँगलनी तुम्ही प्रेशर बघू शकताय. खूप छान प्रेशर आहे यांनी मिळत आहे नेपच्यूननी, कारण हे सोलर सोलरमध्ये जास्त पॉवर पकडते बॅटरी आणि खूप खूप लॉंगपर्यंत हे चालतं. तुम्ही बघू शकता याचा प्रेशर. का तुम्ही सुद्धा शेतकरी आहे आणि नॉर्मल पंप घेऊ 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 चार्जिंग लावू लावू तुमचं पण खूप टाईम वेस्ट आणि खूप चार्जिंग, जर जर तुम्हालाच चार्जिंगची बचत करायची आहे आणि तुमचा टाईम ना वेस्ट करताय तर आपण घेऊन आलो आहे नेपच्यून सोलर पंप. तुम्ही बघू शकता सोलर प्लेटवरती हा पंप चार्जिंग होणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला कधी पण याला म्हणजे कोणतं तुम्हाला हे कधी बाई बघायचं काम नाही पडेल. तुम्हाला फक्त याला उन्हामध्ये म्हणजे पाठीवर घेता घेता ह्या सुद्धा चार्जिंग होत राहील. तुम्हाला फक्त याचा जो केबल असतो तो केबल याच्यामध्ये लावायचा आहे. तुम्ही बघू शकता प्लेटचा केबल आहे. हे महाडीबीटी पोर पन्नास पर्सेंट पोर्टलवर अवेलेबल आहे. तुम्हाला याच्याबद्दल संपूर्ण माहिती असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि याच्याबद्दल सर्व माहिती घेऊ शकता. पन्नास पर्सेंट अनुदानावरती पंप मिळणार आहे. व तुम्हाला खरेदी करायचा आहे, काही पण करायचं आहे, कोणतं पण याच्याबद्दल काही पण प्रश्न आहे आम्हाला विचारू शकता. व तुम्ही चॅनलवर नवीन जुळले असून असेच आपल्या चॅनलवरती नवीन नवीन टेक्नॉलॉजीचे यंत्र किंवा सर्व काही आपल्या याच्यावरती चॅनलवरती येणार आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, लाईकसुद्धा करा. मी तसंच येतो आहे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.